वगैरे आहे. फक्त प्रेरणाला एकच गोष्ट नाही आवडली, काय बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे 2 BHK. Let see. आता इकडे रेंट कमी कमी होत जातात. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, इकडे किचनच्या बाजूलाच अशी मोठी अशी बाल्कनी. ना आता पण तुझे फ्लॅट बघितले असेल तर कसा होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत पनवेलमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
सो पनवेलमध्ये तुम्हाला माहिती आहे आपण घर शोधतोय, घर. ओके, सो रेंटसाठी 2 BHK हवा आहे आपल्याला, कारण मी, प्रेरणा, आई, पप्पा. ओके, तर 2 BHK हवा आहे आणि त्याच्याशिवाय बाल्कनी फ्लॅट, पार्किंग पाहिजे आणि पाणी असेल 24 तास तर नथिंग लाईक it. बघूया, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत पनवेलमध्ये, स्पेशली मे महिन्यामध्ये आम्हाला असं कळलं आहे. तर let see. आता आपण आलो ते Old पनवेलमध्ये जिंदाल रेसिडेन्सी म्हणून आहे, तर तिथे एक 2 BHK available आहे आणि याला बाल्कनी पण आहे. तर आता वाट बघतो एजंटची, तो आला की मग आपण हा फ्लॅट बघायला जाऊया. तर या जिंदाल रेसिडेन्सीमध्ये. सो आलेलो या जिंदाल अपटाऊनमध्ये. सो याच्यामध्ये बघत होतो 2 BHK आणि 1 BHK. 1 BHK is around 14K, 2 BHK is around 20K. So मस्त छान बाल्कनी वगैरे आहे. फक्त प्रेरणाला एकच गोष्ट नाही आवडली, काय वॉशिंग मशीन ठेवायला जागा नव्हती.
वॉशिंग मशीनसाठी स्पेसच नाही.
हां, तर ती एक जागा नव्हती, तर त्याचा एक मोठा पंगा आहे. सो बघूया. इकडून आम्ही निघालो आहोत आणि आमच्याकडे दोन ऑप्शन होते, हायवेवरून जायचं आणि सेकंड होतं सिटीमधून जायचं. आम्ही ऑप्शन कोणता चूज केला असेल? सिटीमधला. म्हटलं आपण आज जरा panvel पण एक्सप्लोअर करूया. ओके, की कसं कसं आहे. छोट्या छोट्या गल्लीमधून आपला प्रवास चालू आहे पनवेलच्या. आणि तिथे गेलो तर तिथे पण आपले एक सबस्क्रायबर भेटले, कोकणातलेच आहेत, तळाशीलचे. इथे थोडं ट्रॅफिक जाम दिसतंय. Yes, welcome to Panvel. ही सिटीमधलं आहे, पण मोस्टली आता आम्ही चाललो ते करंजडेला. तर आताचा जो फ्लॅट होता तो Old पनवेलमध्ये होता आणि आता इथून आम्ही निघालो आहे ते करंजडेला. सो आता या बिल्डिंग जिंदावाले तर टँकर मागत होते, तर त्याच्यामुळे पाण्याचा इश्यू नव्हता. ओके, पण काही काही सोसायटीमध्ये असं आहे की म्हणजे बोरिंगचं पाणी आहे, तर ते मग पिण्यासाठी वापरता येत नाही. ओके, आणि मग पिण्याचं पाणी आपल्याला अरेंज करावं लागतं. करंजडेमध्ये सकाळी 1 तास आणि रात्री 1 तास असं पाणी येतं. सो बघूया आता जरा, आता इथून आपल्याला कसं तरी करून बाहेर पडलं पाहिजे. रेड नाही आहे, येल्लो येल्लोच आहे, तर मला असं वाटतं गाडी निघून जाईल. आणि दुपारची वेळ आहे, रात्री या रस्त्याने परत येता कामा नये, एवढं मात्र नक्की. <laughs> तो हा एरिया कोणता आहे आम्हाला पण नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर शनी मंदिर जवळ टपाल नाका panvel ते होता आपण. आणि टेस्ट इन म्हणून रेस्टॉरंट होता. panvel शहर, ते सगळ्या रिक्षाज आहेत लाईनीत उभ्या. टपाल नाका, यस, टपाल नाकाचाच एरिया. आणि जरा दाबून गाडी काढलेली आहे मी आणि thank God आज आपल्याकडे स्विफ्ट आहे. आणि बघा, आता या ब्रिजवरून चाललो आहोत आपण आणि ब्रिजच्या पलीकडे गेल्यावरती मला असं वाटतं Karanjade एरिया चालू होतो. तर मी आता बरोबर असेल तर तुम्ही मला करेक्ट करा. ओके, आणि समोरच बिल्डिंग दिसतं जिथे आपल्याला जायचं आहे, दुधे विठेवरी. सो त्याच बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे 2 BHK. तो let see. आता इकडे रेंट कमी कमी होत जातात. ओके, तिकडे जो 20,000 होता, कारण Old panvel होता आणि हे Karanjade आहे, तर आता इथे रेंट कमी होऊन जाईल. मला असं वाटतं I think इथे 15-16 पण मिळून जाईल. पण ॲक्च्युली तेच आहे सर, आम्हाला तसं काय एवढा मोठा प्रॉब्लेम नाही की आम्ही करंजडेला जरी राहिलो तरी, because mostly आम्ही तरी आमच्याच व्हेकलने ट्रॅव्हल करतो. हा प्रेरणा, कारण आम्ही एवढं पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज नाही करत.
हो.
फक्त आम्हाला ट्रेन आणि बस या दोनच गोष्टी गावाला जाताना लागतात, अदरवाईज तरी असंच आहे. तर या आता दुधे विठेवरी मध्ये जाऊया आपण. तो एक फ्लॅट बघितला बघा आणि याचं सगळ्यात मोठी चांगली गोष्ट म्हणजे याला टेरेस आहे.
हा 2 BHK 17,000 रुपये रेंट. तिकडे दिसतं ते साई वर्ल्ड मॅरेथॉन सेक्टर 4मध्ये होता आपण आता. 2 BHK flat. Okay, आणि याला पण छान बाल्कनी आहे. हे बघा. सो सेक्टर 4मध्ये आहोत आणि आता आलो ते रिलायन्स स्मार्टच्या समोर. हो, इथेच कुठची तरी बिल्डिंग आता आहे, त्या बिल्डिंग मोस्टली तरी हीच बिल्डिंग आहे, तर इथेच जायचं आहे. Let's see. बघा अजून एक फ्लॅट आहे इकडे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे बघा इकडे किचनच्या बाजूलाच अशी मोठी अशी बाल्कनी आहे. इथून व्ह्यू बघा का मस्त आहे. सो प्रेरणा, आता पण तुझे फ्लॅट बघितले असतं तर कसा होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
चांगला होता.
हां
म्हणजे आम्ही मोस्टली आई-पप्पांच्या दृष्टीने असंच बघतोय, की खाली उतरल्यानंतर की आजूबाजूला दुकानं हवी. म्हणजे आपलं फिश लागतो किंवा फ्रुट्स, भाज्या ज्या काही लागतात बेसिक डेली ज्या नीड्स आहेत. सो त्या म्हणजे त्या आसपास जवळ असाव्या असं.
हां, तर त्या अनुषंगाने बघत होतो तसं.
त्या अनुषंगाने बघत होतो कारण आम्ही फिरतीवर असतो सतत.
आणि
सो त्यांची कुठेतरी गैरसोय होता कामा नये.
पाण्याचे प्रॉब्लेम तर आहेतच. ओके, सो पण आता म्हणजे आणि काही ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम नाही आहेत, पण तिथे रेंट काहीच्या काही जास्त आहे आणि अम्युनिटीजमुळे मे बी रेंट वाढतोय.
आहेतच. हो.
सो आता मला माहिती नाही, आता काही काही जण म्हणत होते की खांदा कॉलनीमध्ये जुन्या बिल्डिंग्ज आहेत, पण तो एरिया चांगला आहे तसा.
पण अगेन मला वाटतं 3 ते 4 माळ्याच्या बिल्डिंग्स आहेत. सो त्याला लिफ्ट परत तो नाही आहेत.
3 ते 4 माळ्याच्या बिल्डिंग आहे. हां, आहेत नाही आहेत. ओके, सो जुन्या बिल्डिंग्ज आहेत. ओके, तर ते सगळं बघावं लागेल. ओके, तसं आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. जर लिफ्ट असेल आणि 2 BHK जरी बिल्डिंग असेल आणि आजूबाजूला असा चांगला एरिया असेल जिथे म्हणजे शॉपिंग वगैरे सगळं करता येत असेल, सो असं काय असेल तर तुम्ही सजेस्ट करू शकता.
हं.
ओके, बाकी आम्ही काही काही बघितलं. आम्हाला पहिला जो फ्लॅट बघितला तो चांगला वाटलेला, चांगला वाटलेला.
तो आवडला. येस, छान वाटलं.
जिंदाल अपडाऊनमध्ये होता. पण ॲक्च्युली झालं काय, तो जो ओनर म्हणजे जो 2 BHK आम्हाला बघायचा होता त्याचा ओनरची चावीच नव्हती.
हां.
ओके, आणि दुसऱ्याचीच एक 2 BHK आम्ही बघितला, पण थोडा हां
पण त्याचा एरिया थोडा लहान होता. त्याच्यामुळे अंदाज करेक्ट आला नाही आम्हाला की कसा आहे वगैरे.
हां की कसं काय आहे ते. ओके, पण मला असं वाटतं त्याच्या एरियापेक्षा तर आपण हे जे इकडे बघितले ते हे तर खूपच छोटे होते कम्पॅरेटिव्हली.
हो. नाही, तो छानच आहे आणि आम्ही येता येता सगळे एरिया पण बघत होतो की हॉस्पिटल होतं, मेडिकल फॅसिलिटी होता.
हां
त्याच्यानंतर म्हणजे डेंटिस्ट पण होतं.
हां,
बरेच ग्रोसरी शॉप्स होते, मेडिकल होते, सगळं होतं आणि एरिया पण चांगला होता, सोसायटी बिल्डिंग पण चांगली होती, सगळं होतं.
आणि त्याच्याशिवाय आम्हाला हां, आणि रेंट पण म्हणजे कम्फर्टेबल होता. म्हणजे किती होता 2 BHK 20?
येस. 17.
त्याच्यामध्ये किती होता जिंदाल?
नाही, तो 1 BHK 17.
नाही, 1 BHK 14 होता ना. हां बरोबर असं.
हां, 17,000.
हां, 2 BHK एक 17,000पर्यंत होता तो. सो तो एक आवडला. आणि त्याच्याशिवाय आम्हाला इथे करंजड्यामध्ये दुधे विटेवारी म्हणून एक बिल्डिंग आहे, तर ती पण त्याच्यामध्ये आता अवेलेबल नव्हता. त्या आजूबाजूचा म्हणजे खालचा एरिया आम्हाला चांगला वाटला. सो पण तिथे आता सध्या फ्लॅट अवेलेबल नाही, असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता.
हं.
ओके, सो बघूया. आता पण आम्ही Karanjade सेक्टर 2 मध्ये आहोत आणि त्यानंतर मग परत सेक्टर 4 मध्ये जाणार होतो. दोन फ्लॅट बघायचे आहेत आणि वाट बघतोय जरा. तो तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी गप्पा मारूया.
सो लवकरच भेटू, सांगतो तुम्हाला अपडेट. बघा, ही बिल्डिंग आहे आणि आता पूर्ण चौकच आहे. खाली खायला वगैरे पण आहे, मेडिकल आहे खालतीच, ATM वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आहेत, रिक्षा वगैरे पण अवेलेबल आहेत साईडला. आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो दहिसरला आणि आता आम्ही आलो होतो फेवरेट जॉईंटला खायला पावभाजी. आज ब्रेक डे आहे, मस्तपैकी पावभाजी आणि मी खाणार ते म्हैसूर मसाला, भाजी अलग आणि त्याच्याशिवाय एक साधा डोसा. ओके, तर हे खायचं आता. आणि ना शेवटचे दोन फ्लॅट मस्त होते. ओके, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट करंजडेवरती ना गिवअप करून टाकलेलं, पण आम्हाला सेक्टर 2 मध्ये एक फ्लॅट आवडला. रोडच्या जवळ होता, तिसऱ्या मजल्यावरती होता, पण जर त्याच्यावरती थोडी धूळ वगैरे जास्त होती. आता मला माहिती नाही तो रोडच्या जवळ होता म्हणून धूळ होती, पण एक चांगला होती, खाली बरीचशी शॉप्स होते. ओके, म्हणजे दुकानं वगैरे, खाण्याचे जॉईंट्स होते आणि शॉपिंग करण्यासाठी चांगला होता. आणि दुसरा जो फ्लॅट बघितला तो पण छान होता, पण तो जरा आतमध्ये होता, पण तो हवेशीर होता एकदम. ओके, तर तो हवेशीर जसा फ्लॅट होता ना, तसा जर आम्हाला मेन रोडच्या जवळ मिळाला, जरा हाईटला, हा बरं ना, 10-12 मजल्यावरती, तर नथिंग लाईक it.
हो.
तसं जर मिळाला तर आम्ही करंजामध्ये लॉक करू. ओके, आणि ॲव्हरेज रेंट पण तसाच होता, एक 14 ते 15 हजारच्या दरम्यानच होतं. That was मला तेच हवं होतं. सो ओव्हरऑल म्हणजे काही काही ऑप्शन्स चांगले आहेत. ओके, सो मला असं वाटतं थोडा पेशन्स दाखवला पाहिजे. एक आमच्याकडे पण अजून एक समजा 15 एक महिनाभर तरी आहे अजून फायनल करायला. सो आम्ही जूनमध्ये शिफ्ट होण्याचा प्लॅन करतोय. Okay, so let see, finger cross, मिळून जाईल एखादा चांगला फ्लॅट, तर मग आम्ही रेंट आउट करून टाकू. आणि finally home sweet home. Okay, so काल जरा जास्तच भटकंती झाली आणि मला असं वाटतं चांगलाच एरिया आम्ही पिंजून काढला. सो आम्ही खांदा कॉलनी आणि खांदा कॉलनीच्या पुढचा एरिया, त्यानंतर मग New Panvel, Old Panvel आणि Karanjade, इकडे सगळीकडे फिरलो. पण ओव्हरऑल आम्हाला असं वाटलं की काय माहिती आहे, न्यू पनवेलमध्ये रेट जास्त आहेत. तर आधी आम्ही 2 BHK बघत होतो, पण आता मे बी आम्ही 1 BHK बघू, कारण मला माहिती नाही की आता ॲट प्रेझेंट म्हणजे ना दहिसरची रूम पण आम्हाला पटकन सोडता येणार नाही, कारण काही काही कामं आहेत इकडे दहिसरवरून पण, कारण आपल्याला डहाणूला पण थोडं काम चालतं, त्याच्यामुळे आम्हाला दोन्ही रूम ठेवायचे. So maybe I will choose an option of 1 BHK. आणि थोडं I don't know why, but करंजडीमध्ये मला वाईब्स तेवढ्या चांगल्या नाही वाटल्या. ओके, आणि पाण्याचे इश्यू आहेतच. ओके, आणि स्पेशली जर आई पप्पा बरोबर असणार तर पाण्याचे इश्यू असून चालणार नाहीत, कारण आम्ही जाणार कामासाठी बाहेर आणि त्यानंतर मग आई पप्पा असताना जर पाण्याचे प्रॉब्लेम झाले, so it will be very complicated. Okay, त्यांच्यासाठी, तर मला ते नको आहे. तर आता दुसरा ऑप्शन बघतोय तर तो म्हणजे खारघरमध्ये. खारघरमध्ये पण रेंट जास्त आहे, तसं मी म्हटलं तर मोस्टली मग खारघरमध्ये पण 1 BHK बघू. ओके, आणि तसंच काहीचा पर्याय आता निवडावा लागणार आहे, कारण बजेटिंगचं पण बघितलं पाहिजे, कारण बिझनेस करता करता जे एक्सपेन्सेस आहेत, बिझनेस एक्सपेन्सेस, ते पण आम्ही बरेचसे वाढून ठेवलेले आहेत. कारण समजा आपल्या मालवण विलाचा EMI म्हणा किंवा आता सोनगिरीचा खर्च म्हणा, प्रगत होमस्टेचा म्हणा किंवा बाकीचं आमचं travelling, car and all other expenses, आणि घरामध्ये सिनियर सिटीजन असताना तुम्हाला तेवढी सेव्हिंग ठेवून तर चालावंच लागतं. ओके, सो बऱ्याच गोष्टींचा विचार केला, बरेच फ्लॅट बघितले. करंजड्यामधले शेवटचे दोन फ्लॅट आम्हाला आवडलेले, पण एक फ्लॅट तिसऱ्या मजल्यावरती होता, तो चांगला मेन रोडवरती होता, पण तिथे खूप गडबड गोंधळ होता. तसाच आम्हाला जर वरती मिळाला असता तर चाललं असतं असं वाटत होतं, पण त्यानंतर मग परत पाण्याचा एक मोठा प्रॉब्लेम आहे तिथे, तो विचार करत होतो. खारघरमध्ये पाण्याचे प्रॉब्लेम नाही आहेत एवढे, आणि खारघरमध्ये लोकॅलिटी पण अजून बेटर आहे थोडी कम्युनिटी वाईज. ओके, म्हणजे कसं आई पप्पा असल्यामुळे थोडा आम्हाला त्याचा पण विचार करावा लागणारच. आणि त्याच्याशिवाय माझे काही मित्र पण आहेत खारघरमध्ये, म्हणजे डॉक्टर पराग राऊत म्हणून आहेत. Okay, so he is my college friend. तर त्याच्यामुळे कसं तो थोडं ते पण आहे. सो बऱ्याच गोष्टी आहेत. आणि खारघर आणि panvel आम्हाला ऑलमोस्ट सिमिलरच पडतंय. म्हणजे आम्ही समजा सोनगिरीला जातोय कर्जतला, ते सुद्धा आम्ही एक्सप्रेस वेनेच जातो, शेडून टोल नाक्याने. आणि समजा पुण्याला तिकडे जायचं झालं तरी ठीक आहे. आणि खारघरवरून काय आपण थोडंच अंतर आहे आणि त्यानंतर उरण बायपास करून सुद्धा आपण कोकणामध्ये जाऊ शकतो. सो बघूया आता हंटिंग करायची आहे खारघरची, की खारघरमध्ये काय ऑप्शन बघणार. सो let see. आजचा तर पूर्ण दिवस बऱ्याच गडबडीतच गेला. सोनगिरीसाठी मला जरा हॅलोजन वगैरे हवे होते किंवा अजून छोट्या छोट्या गोष्टी, कारण अजून जरा सोनगिरीत थोडं लिटअप करायचं आहे आम्हाला. आहे लाईट कम्फर्टेबल आहे, पण म्हटलं यार म्हणजे कुठेही जे पर्यटक येतात ना त्यांना रात्रीचा कुठेही छोटं पण अनकम्फर्टेबल वाटतं का म्हणे जर लाईट असेल तर. सो तर त्या अनुषंगाने मग आम्ही विचार करत होतो की अजून जरा हॅलोजन्स टाकूया. बाकी आता स्पोर्ट्स इक्विपमेंट आज लागलेले आहेत ऑलरेडी, जे तुम्ही बघितलात की ज्याचं काम चालू होतं खड्डे वगैरे खणण्याचं, तर ते काम कम्प्लीट झालेलं आहे. So Songiri is all set now. Okay, म्हणजे त्याच्यामध्ये आता काहीच करण्याची गरज राहिलेली नाही आहे आता. आणि फक्त काय ना बुकिंग्स आणि स्टाफ वगैरे पण आमचा फिक्स झाला आहे, 2 केअरटेकर आहेत, कुक येतो आणि सगळ्या गोष्टी ऑल ओके. बाकी तुमचा रिस्पॉन्स जसा राहील तसं नथिंग लाईक it. Songiri आपल्या फार्म हाऊसला म्हणा किंवा आपल्या प्रगत विलाला मालवण किंवा आपलं Pragat homestay Midvav, so full on hospitality. आणि बाकी आपलं ट्रॅव्हल रिअल इस्टेटचे पण मला माहिती आहे, तुम्ही सगळेजण विचारत असता की आपण ज्याचं मार्केटिंग करतो की आचऱ्याचं प्लॉटिंगमध्ये पण ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. ओके, डहाणूचं तर ऑलरेडी संपलेलं आहे. सो अजूनसुद्धा 2 नवीन साईट डेव्हलपर म्हणतात की चालू करायचं आणि बाकीसुद्धा अजून बऱ्याच रिअल इस्टेटमध्ये गोष्टी होत आहेत, तर मी सगळ्यात तुम्हाला आता सांगू शकत नाही. लवकरच ते सगळ्या होतील, होप सो. ओके, एफर्ट्स तर चालू आहेत आपले. या गुरुवारी पण परत मी डहाणूला चाललो आहे आणि बाकी अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत पाईपलाईनमध्ये. ॲक्च्युली होतं काय की एवढं भटकत असून आता बऱ्याच लोकांचं इंटरॅक्शन होतं आणि बरेच लोक त्यांच्या गरजानुसार किंवा त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते रिझॉल्व्ह करण्यासाठी मला अप्रोच करत असतात. कारण 6 इयर्स झालेत मला आता सोशल मीडियावरती, त्याच्या आधी पण मी कॉन्टेंट क्रिएशनमध्येच होतो, तर तो एक जवळजवळ एक 8 एक वर्षाचा एक्सपिरियन्स, तर त्याच्यामुळे एक बऱ्यापैकी चांगलं नॉलेज आहे या फील्डचं. आणि त्याच्यामुळे बरेच जण म्हणतात अरे हे पण कर ते पण कर, अरे पण किती किती काय काय करू असं होऊन जातं, पण लुक्रेटिव्ह तर वाटतात बऱ्याच गोष्टी. सो बघूया, पण सध्या तरी माझा फोकस मोस्टली आपला रिअल इस्टेट आणि हॉस्पिटॅलिटी आणि ॲग्रो रिलेटेड बिझनेसवरती ठेवण्याचं ठरवलं आहे. बघूया किती जमतं आहे. एक वेबसाईट पण बनवायची आहे, तर त्याचं पण काम आहे, तर बघूया आज उद्यामध्ये त्याचं पण आपण जो आयडिया आहे तो परचेस करू, तर त्याचं पण काम सुरू करायचं आहे 1-2 दिवसामध्ये. आणि बाकी गोष्टी होत राहतील. गावाला पण जायचं आहे, आई पप्पा आहेत तिकडे, मस्त खूप एन्जॉय करतायत ते. गाडी ठेवली आहे त्याच्यामुळे कसं त्यांना बाजारात जाणं कन्व्हिनियंट पडत आहे. 2 कझिन आहेत तर ते त्यांना ते बाजारात वगैरे घेऊन जातात वगैरे किंवा मंदिरांमध्ये. बेसिकली हा एप्रिल मेचा जो टाईम आहे तर तो सगळा आमच्याकडे मंदिराचा टाईम असतो. आणि पप्पा तर मस्तपैकी वॉक वगैरे करतात. काल 5000 स्टेप्स वॉक केल्या त्यांनी. टचवूड म्हणजे सगळं तसंच राहील. आणि बाकी मी जाईन मेमध्ये त्यांना पिकअप करायला. ओके, आता काय जास्त दिवस राहिले नाही, हार्डली 10-15 दिवस आहेत, तर मग जाऊन त्यांना घेऊन येईन. सो बाकी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.